आरव राजा, तू अजूनही घरच्या कपड्यांवर? सुवर्णाच्या तोंडून आरवचं नाव ऐकताच नित्याचे डोळेच फिरले. आता याचं या ड्रेसवरून रामायण महाभारत सुरू होणार हे जाणून होती ती. पण ती वेगळी गोष्ट, तो काहीही बोलला तरी तिला काही फरक पडणार नव्हता. काय रे भुरट्या, कालची अजून उतरली नाही का तुझी, जे अजूनही या हाफ चड्डीवर फिरतोय? अरे भलेही कंपनी आपली असली तरीही असं उठसूट कसंही तोंड घेऊन जाऊ नये रे. कंपनीच्या मालकाला शोभतं का ते? कोणी काही बोलू न बोलू, पण म्हातारी गप्प बसेल तर शपथ ना. मॉम, मी थोडा लेट जाणार आहे. आणि आजी, तुला माझी चड्डी दिसतीये, पण तुझ्या या नातीचा हा फ्रॉक नाही दिसत का, जो माझ्या चड्डीपेक्षा छोटा आहे? आरव दात ओठ खातच नित्याच्या बाजूला येऊन बसला. त्याचं ऐकून आजीने तर मानच खाली घातली. कोण या दोन मूर्खांच्या नादी लागेल ना? मी तुला काय सांगितलेलं, हा ड्रेस घालायचा नाही म्हणून, मग का घातला? आरव नित्यालाच ऐकू जाईल या आविर्भावात तिच्या कानात गुरगुरला. तसं नित्याने त्याच्याकडे बारीक नजर करून पाहिलं. जणू तू मला सांगणारा कोण असेच भाव होते तिच्या नजरेत. पण त्याचा तो खवळलेला चेहरा बघून त्या वेडीला भीती वाटायच्या ऐवजी हसूच आलं. त्याला असं चिडलेलं बघून काय आंतरिक सुख भेटत होतं तिला. आणि तिला हसताना बघून इथे आरव आणखी चरफडला ना. पण क्षणातच त्याच्या ओठांवरही डेव्हिल स्माईल आली, कारण मॅडम तयार तर झाल्या होत्या, पण अजून हायकोर्टची परमिशन बाकी होती ना, आणि ती तर तिला भेटण्यापासून राहिली. म्हणूनच तो अगदी निश्चिंत झाला आणि त्याचा नाश्ता करू लागला. काही वेळात सियाही ब्रेकफास्टला तिथे हजर झाली. तिचा उजळलेला चेहरा बघून नित्या काय ते समजून गेली आणि तिने मनातच निश्वास सोडला. नाहीतर आताही तिच्या या गोड वहिनीने त्या दोघांना सुखाने खाऊही दिलं नसतं. पण तिच्या रूपावरून ओसंडून निघणारा आग्नेयच्या प्रेमाचा रंग आपल्या आरव बाबांना कळणार होता का? सिया, झालं का सॉर्ट आउट? आरवने सिया बाजूला बसताच तिच्याकडे काळजीने बघितलं. काल ती खूप रडली होती ते आठवून त्याला तिचं खूपच टेन्शन आलेलं, कारण त्याच्या भाईचा राग तो चांगलाच ओळखून होता. त्याच्या प्रश्नावर सियाने गालात हसत उत्तरादाखल लाजून मानच खाली घातली. आत्ता ती आरवला तरी काय आणि कशी सांगणार होती ना, की त्याच्या भाईने तिला कसं मनवलंय ते. ते सांगायची तेवढी तिची हिंमतच कुठे होती. अगं ए बाई, मान खाली घालून काय बसलीये? बोल की काहीतरी, इथे मलाच टेन्शन आलंय. घ्या, म्हणजे या अजब ध्यानाला ती लाजतीये हेही कळू नये का? अवघड आहे बाबा ह्या एक मुलाचं. आता ती काय स्वतःच्या तोंडाने त्यांच्या रात्रीच्या रोमॅन्सचे धिंडोडे काढणार होती. त्याच्या या वाक्यावर सियाने कपाळावर आट्या आणत विचित्र तोंड करतच त्याच्याकडे पाहिलं. आरव, तुला नक्की गर्लफ्रेंड आहे ना रे? म्हणजे तू आणि तुझी क्युटी नक्की कोणत्या रिलेशनशिपमध्ये आहात? गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड की भाऊ बहीण? सियाने भलेही एकदम हळू आवाजात आरवला हा गंभीर प्रश्न विचारलेला, पण ती आरव आणि नित्या लाईनीतच बसल्याने नित्यालाही तिचं बोलणं बरोबर ऐकू गेलं आणि तिचं ऐकून तर नित्याला ठसकाच लागला. अगं ए पोरी, हळू की, कुत्रा मागे लागल्यासारखी का खातीये? तुझा नाश्ता कोणी खाणार नाही आहे. वसुंधरा तिच्या पाठीवर हात फिरवत तिला रागात दटावतात, पण आजीचा एकच हात म्हणजे 5 किलोचं वजन, जे नित्याच्या पाठीवर दगडासारखं जड वाटत होतं तिला. आजी, अगं बाई, तुझा प्रेम सोसवणार नाही ग मला, राहू दे हा. नित्या आजीचा हात अडवत मोकळा श्वास घेत तिरक्या नजरेने आरवकडे बघते, तर तो मात्र तिच्याकडेच रागाने बघत होता. तिच्या ठसक्याचा रोख त्याला नाही तर कोणाला समजणार ना. सिया, अगं काय बोलतीये तू? मी आणि क्युटी भाऊ बहीण कसे वाटू शकतो? मीन्स अगं वर्ल्ड बेस्ट कपल आहोत आम्ही, complete made for each other. आरवने नित्यावरची चिडकी नजर सियावर आणली. हो, अगदी मेड फॉर ईच अदरच आहेत, एक माकड तर दुसरा चिंपांजी. नित्या मनातच तिचं फुटू पाहणारं हसू दाबत परत आरवकडे बघते. भुरट्या, त्यात वहिनीची काय चूक? अरे तुमच्या दोघात बराच साम्य आहे ना, त्यामुळे वहिनीला तसं वाटलं असेल. नित्याने आरवला वैतागलेलं बघून त्याला अजून डिवचायला तोंड उघडलं. शेवटी त्याला सुखासुखी श्वास घेताना बघून तिच्या पोटात गुडूगुडू व्हायला लागलेलं. काय काय साम्य आहे? आरवने दात ओठ खात नित्यावरची नजर अजून बारीक केली, कारण ह्याच मुलीच्या या ड्रेसच्या कृपेने हा चिडीचा नारद फुगला होता. तरीही बया गप्प बसतीये का बघा. अरे तुमच्या दोघांचाही मेंदू गुडघ्यात आहे ना? इतकं बोलून नित्या स्वतःला टाळी देत जोरजोरात हसू लागली.
तिचं उत्तर ऐकून सियालाही हसू आलं. म्हणजे हे दोन कार्टून म्हणजे ठगास महाठग होते. एकमेकांना बोलायचा एक चान्स ते सोडायचे नाहीत. पण आता आरव मात्र रागाने लालबुंद झाला ना. असं ना, आमचा मेंदू गुडघ्यात आहे ना, मग आता तुझा डोक्यातला मेंदू वापरून आता फ्रेंड बरोबर जाण्यासाठी भाईची परमिशन घेऊन दाखव हा. आरवने मोठी स्माईल ताणत नजर रोखून नित्याकडे पाहिलं. आता त्याच्या नजरेतला तो खोडकरपणा बघून पुढच्या क्षणाला नित्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. अग्नेयला विचारायचं ती विसरूनच गेलेली आणि त्याच्या परमिशन शिवाय ती बाहेर जाऊ शकत नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. तिने केविलवाणं तोंड करून आरवकडे पाहिलं. आरव प्लीज ना. तिने आता अगदीच बारीक तोंड करून त्याच्याकडे पाहताच त्याला तर तिचं खूपच हसू आलं. मॅडम एकदम थाटात तयार होऊन तर बसलेल्या, पण मेन माणसाची अजून परमिशनच घेतली नव्हती. ना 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 मेरी जान, मी कसं, माझा तर मेंदू गुडघ्यात आहे ना, मग माझी बुद्धी तुझ्या काय कामाची? आणि तसंही मी यात तुझी काही एक मदत करणार नाही. मुळात तू तुझ्या फ्रेंड सोबत जावी असं मलाच वाटत नाही ना, तर मी तुझी मदत करण्याचा प्रश्नच येत नाही. आरवने सरळ हात वर केले. आता या घोडीची लगाम त्याच्या हातात आल्याने तो तर पूर्ण निर्धास्त झाला होता. आरव, असं रे काय करतो? मी पण तुझ्या गरजेला मदत करतेच ना. नित्याचं तोंड तर अगदीच इवलूस झालं, पण तिची आणि आरवची ती चाललेली गोड नौटंकी बघून सिया मात्र खूपच अचंबित झालेली. दोघं एकमेकांशी कितीही भांडत असले तरी त्यांचं एकमेकांशिवाय पानही हलत नाही हेही तितकंच खरं. What you said? माझ्या गरजेला आणि तू मदत करते. शहाणे, आता बळबळच लाडात येऊ नको. मदतीच्या नावाखाली माझी सुरळीत होणारी कामही तू वाट्याला लावतेस हे माहीत आहे बरं मला. आणि हो, हा इमोशनल ड्रामा तू सिया समोर दाखव, कारण ती गाय आहे. तुझ्या या नखऱ्यांना तिने अजून ओळखलं नाही, पण माझ्याहून चांगलं तुला कोण ओळखणार मॅडम? आरवने आता तिला सरळ उडवून लावताच नित्या मनातच सापडली. तिला आरवचा भयंकर राग आला, पण काय करणार, हरला हरी गाढवाचे पाय धरी ह्या म्हणीचं अनुसरण करत तिला या निर्लज्ज माणसाला मस्का मारणं भाग होतं.
कारण तोच असा होता जो अग्नेयला कन्व्हिन्स करू शकत होता हे तिला चांगलंच माहीत होतं. नित्या तिचा राग दाबत तोंडावर भाबडेपणाचे भाव आणत आरवला पुढे काही बोलायला जाणार तोच लिफ्टचा दरवाजा उघडून मिस्टर खडूसची ग्रँड एंट्री झाली. त्याच्या ब्लेझरला हातात टाकून तो फोनवर बोलतच बाहेर पडला. सिया तर त्याला ब्लॅक कलरच्या त्या 3 पीस सूटमध्ये बघून बघतच राहिली. कसला कमालीचा हँडसम दिसत होता तो. पण पुढच्या क्षणाला त्याने आपल्याला ऑफिसला यायला परमिशन दिली नाही ते आठवून तिने नाक मुरडत तोंड फिरवलं. त्याची नसती मनमानी तिला मान्यच नव्हती. त्याचेही पाय डायनिंगकडे पडत असले तरी नजर मात्र त्याच्या रुसलेल्या चंद्रावर होती आणि त्याच्या जाण्याचा तो लटका राग बघून अग्नेय मनातच गालात हसत त्याच्या चेअरवर येऊन बसला. त्याचं फोनवरचं बोलणं अजूनही चालूच होतं. त्याच्या येण्याने त्या डायनिंगवर क्षणातच भयान शांतता पसरली. ते बघून सियाला आश्चर्यच वाटलं. म्हणजे आत्ताच तर आई आणि आजी बोलत होत्या, नित्या आरव भांडत होते, पण आत्ता जो तो गप गुमान मान खाली घालून स्वतःचा नाश्ता करत होता. कधी कधी तर ह्यांच्या या रुतब्याने मला हे जेलर आणि बाकी सर्व ह्यांचे कैदी वाटतात. म्हणजे मला माहीत आहे हा राक्षस थोडा खडूस आहे, पण म्हणून हे सर्व त्याला इतकं काय घाबरतात? ही लोक अशी घाबरतात म्हणूनच तर हा रावण इतका डोक्यावर चढलाय ना. बघेल तेव्हा स्वतःचीच मिजाज दाखवतात. सियाने त्या भकास पडलेल्या टेबलवर एक नजर फिरवून नकारार्थी मान हलवली. आत्ता तर सगळेच नॉर्मल होते, पण ह्या माणसाच्या येण्याने जास्तीचेच नॉर्मल झाल्यासारखे वाटले तिला. आरव, निदान नाश्त्याच्या टेबलवर तरी त्या कामाला थोडं बाजूला ठेवत जा म्हणा. काम काय पळून नाही जाणार, पण नाश्ता मात्र थंड होईल. सियाने मुद्दामून आरवकडे बघत अग्नेयला टोमणा मारला. तो जर तिला ऑफिसला यायला देणार नसला तर ती घरी तरी कसली गप्प बसतीये ना. तिच्या बोलण्यावर तिकडचं पूर्ण जगच स्टीप झालं. तिथे उपस्थित स्टाफ पासून ते टेबलावर बसलेल्या एकूण एक व्यक्तीचा श्वास घशात अडकून डोळे मोठे झाले. पण आरवचे मात्र श्वासासोबत फेफडेही घशात आले आणि त्याने आवंडा गिळत त्याच्या बाजूला बसलेल्या सियाकडे पाहिलं, जी अशी काय निवांत होती जणू मी काही केलंच नाही.
आधीच या नित्याने माझं डोकं उठवलंय, त्यात ही बया तर मलाच या जगातून उठवायची प्लॅनिंग करतीये. कधी कधी बाहेरच्या शत्रूंपेक्षा या घरातल्याच दुश्मनांची भीती वाटते मला. या दोघींपासूनच मला Z+ security higher करावी लागेल. आरवची तर हालतच खराब झाली. अक्षरशः रडकुंडीला आलेले भाव होते त्याच्या चेहऱ्यावर. आता सगळ्यांनी प्राण मुठीत घेऊन एक साथच तिरक्या नजरेने अग्नेयकडे पाहिलं, कारण त्याला कोणी ऑर्डर केलेली आवडत नाही हे त्या सर्वांनाच माहीत होतं. पण आत्ता त्याला पाहून सगळ्यांच्या किडण्या फेल होता होत्या राहिल्या असतील. आजीने तर हृदयावर हातच ठेवून घेतला, कारण समोरचं दृश्य अद्वितीय होतं. चक्क चक्क the great great Agneya Agnihotri, the rude king of Agnihotri empire गालात हसत होते. भले ते हसू काही सेकंदाचच होतं, पण त्या सडलेल्या चेहऱ्यावर ते अद्भुत हसू बघून स्टाफ तर रडायच्याच घाईवर पोहोचलेला. जर हा नजारा कोणत्या मोठ्या पार्टीजमध्ये पाहायला मिळाला असता तर न्यूजपेपरचं थर्ड पेजही या फुटेजसाठी कमी पडलं असतं. सगळे जवळजवळ कोम्यात गेले असले तरी आपलं गोड कपल मात्र एकमेकांच्या नजरेत हरवलेलं. ज्या नजरेत एका बाजूने टशन होती तर दुसऱ्या बाजूने मात्र भरभरून प्रेम बरसत होतं. भुरट्या, मला सांग, तू पण तेच बघतोय का जे मला दिसतंय? नित्याचे डोळे तर आता आकाशाला टेकायचेच बाकी राहिलेले. मला वाटतंय मलाच माझे डोळे चेक करून आणावे लागतील. मला चक्क भाई हसताना दिसतोय. हे कसं शक्य आहे? याला हसता येतं काय? आरव तर डोळे चोळून चोळून एकटक अग्नेयकडेच बघत होता. हा सदमा त्याच्या या गुडघ्यातल्या मेंदूला पचायला इतका काय जड झालेला की त्याची मेंदूची सिस्टीमही बधीर झालेली. सुवर्णा, या रावणात आज राम कुठून आला? बाई बाई, आत्ता या म्हाताऱ्या वयात हे असले भयंकर धक्के पचायचे नाहीत हा मला. निदान तुझे सासरे येईपर्यंत तरी जिवंत राहायचं आहे मला. समोरचं चित्र पाहून आजींना तर आता एकसाथ तिन्ही अटॅक येतात की काय असं झालेलं. Aarav, I think too much anger is not good for health. अग्नेयने त्याच्या जानाकडे बघतच एका शब्दात उत्तर देऊन प्रसन्न मनाने कॉफीचा कप उचलला.
पण त्याचं शांतपणे बोलणं बघून आता आजीच्या जोडीला सर्वांनीच हृदयावर हात ठेवला आणि ताडकन उभे झाले, कारण आज तर खरंच हा माणूस धक्क्यावर धक्के देऊन सर्वांना वर पोहोचवणारच होता. अरे वा आरव, रागाच्या गोष्टी कोण करतय बघा, जे स्वतःच रागाची एकमेव परिभाषा आहेत. त्याच्या या उत्तरावर तर सिया राणींचं तोंड अजूनच आकसलं गेलं. पण तिचा तो रागाने लाल झालेला चेहरा बघून अग्नेयचं हृदय किती ते व्याकुळ होत होतं त्याचं त्यालाच माहीत. रागात तर तिचं सौंदर्य दुपटीने खुलून यायचं. जाना, why you are so much innocent and after that how can I control myself? अग्नेयची नजर तर सियावरून हटतच नव्हती. जणू दिवसभराच्या कामासाठी तिच्याकडून एनर्जी गेन करत होता तो. जर एकाने रागाची परिभाषा उचलली असेल तर निदान दुसऱ्याने तरी प्रेमाला दुजोरा द्यावा ना. अग्नेय त्याच्या मोहक नजरेने सियाच्या चेहऱ्यावरची नजर तिच्या गळ्यावर आणताच सियाचं मन बावरलं आणि तिने लाजत गडबडून लगेच खाली मान घालत पटकन तिची वेणी पुढे घेतली. त्याच्या फक्त नजरेनेच तिचं हृदय घायाळ होणार नाही असं होईल का? पण सध्या तिचंच काय, तर तिथे उपस्थित सगळ्यांचेच हृदय फेल करायच्या मार्गावर होता तो. पण त्या दोघांना सध्या जगाचं भान होतं कुठे? तिच्या खाली झुकलेल्या चेहऱ्यावरचे ती लपवण्याचा प्रयत्न करूनही उठून दिसणारे ते गोड गुलाब बघून अग्नेयच्या ओठांवर परत हलकं हसू तरळलं. आजची त्याची मॉर्निंग खरंच खूपच सुंदर झालेली. त्याचं फुल आता कायमसाठी त्याच्या हृदयात कैद जे झालेलं. त्याने कॉफीचा कप ओठाला लावत जसं समोर बघितलं तशा त्याच्या त्या विशाल कपाळावर किंचित आट्या पडल्या. त्या दोघांना सोडून बाकी पूर्ण जग जणू स्टॅच्यू झाल्यासारखं वाटलं त्याला. त्यांचे विस्फारलेले डोळे आणि फाकलेली तोंड बघून अग्नेयने वैतागत कपाळावर बोट घासलं. सगळ्यांचं मला बघून झालं असेल, then can I leave now? अग्नेयचा magnetic पण तितकाच भेदक आवाज कानावर पडताच सगळे खाडकन भानावर आले आणि त्याची ती परत रागीट झालेली नजर बघून आत्ता कुठे त्यांना हायसं वाटलं. उगाच नसते भास आणि भयानक स्वप्न पडल्यासारखं झालं त्यांना. सियाची मान आता काही केल्या वर काय होणार नव्हती. तिच्या अहोंचा नजरेचा डोसही इतका भारी होता की तिचं अगदी पाणी पाणी व्हायचं.
आरव प्लीज विचार ना भाईला. नित्या हळूच आरवच्या पोटात कोपरा मारत त्याला नजरेनेच विनवत होती. पण ते कार्ट कसलं ऐकतंय ना, त्याला तरी तिला कुठे पाठवायचं होतं. नित्या, तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? पण जसा तिच्या कानावर अग्नेयचा आवाज पडला, नित्याचं शरीर गोठूनच गेलं आणि तिने पटकन आरवचा हात पकडला. फक्त त्याच्या आवाजानेच तिच्या तर सर्वांगाला इतका घाम येऊ लागला की तिने घाबरून मानच खाली घातली. नित्या, अगं बोल, भाई काहीतरी विचारतोय तुला. आरवला तिची उडालेली धांदल बघून तिची मज्जा घेऊशी झाली. तिने त्याचा हात इतका घट्ट पकडलेला की तिची नख त्याच्या हातात घुसत होती, तरी त्याला त्याचं काहीच नव्हतं. त्याच्यासमोर दहाडणारी ती भाईसमोर शेळी व्हायची. आरवच्या अंगातले गुण बघून नित्याने रागात अजूनच त्याच्या हातात नखं रुतवली, पण तिच्या या कृतीवर त्याला आणखीनच हसू आलं. नित्या, ती काही बोलत नाही बघून अग्नेयने परत आवाज दिला. तसं नित्या अजूनच दचकली. तिच्या दचकण्यावर मात्र आता आरवने तिच्या हातावर शांततेत ठोपटलं. भाई, मी, मला, तिच्या तोंडून शब्दच फुटेना. बोलता बोलताच तिचा आवाज किंचित कापरा झाला. अग्नेयशी बोलायचं ह्या विचारानेच ते लेकरू फार रडायला आलेलं. तिचा थरथरणारा आवाज बघून अग्नेयने मनातच उसासा सोडला. इथे माझी ही नाजूक कॅट माझ्यावर गुरगुरताना अजिबात घाबरत नाही, तिथे माझी ही क्यूट बेबी तिच्या भाईला इतकं घाबरते. अग्नेय मनातच बडबडत त्याचा ब्लेझर घेऊन उठला. Fine, relax, don't be panic. Kunal तुला पिक करायला येईल, सो एन्जॉय your time. अग्नेयने स्वतःहून सांगताच नित्याने चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याला न सांगताही कसं काय समजलं हा प्रश्न पडला तिला. पण ती वेडी तिच्या या सनकी भावाला कदाचित पूर्ण ओळखतच कुठे होती. सियाही गालात हसत अग्नेयवरची नजर नित्यावर आणते. तिचा राक्षस बाहेरून खडूस दिसत असला तरी आतून किती प्रेमळ आहे ह्याची तर तिला कालच प्रचिती आलेली. भाई, तू तिला परमिशन का देत आहे? ते पण त्या कुणाल बरोबर जायची. पण इथे अग्नेयच्या डिसिजनवर आरव बाबा भडकले ना. तसं नित्याने वैतागत त्याच्याकडे बघितलं.
या माणसाला माझं सुख का बघवत नाही? नक्की ह्याचा प्रॉब्लेम काय आहे? भाई परमिशन देतोय तरी ह्याच्या पोटात दुखतंय वाटतं. एक नंबरचा नासका कांदा आहे हा. नित्याला आरवचा रागच आला. आरव, what you mean me permission का देत आहे? मी विचार करूनच कोणतीही गोष्ट करतो and personally I know Kunal very well, so ती जाऊ शकते. जर मी तुला फ्रीडम देऊ शकतो then she also deserve it. अग्नेयचा आवाज बोलता बोलताच वाढताच आरवने लगेच मान खाली घातली. आपण भाईच्या डिसिजनवर प्रश्न उचलून चूक केली हे त्याच्या लक्षात येताच त्याला स्वतःचाच राग आला, कारण त्याचा भाई कधीच चुकत नाही हे त्याला माहीत होतं. पण तरी नित्याला कुणाल बरोबर जाताना बघून आरवचं रक्त खवळत होतं. अग्नेयने एक नजर त्याच्या मॉमकडे पाहून नजरेनेच तिला येतो म्हटलं आणि त्याची पावलं आपोआप सियाच्या चेअरकडे वळली. तो असा अचानक जवळ येताच आरवकडे बघणारी सिया हडबडून उठून उभा राहिली. पण बाकीच्यांनी मात्र आता गालात हसत माना खाली घातल्या. स्टाफ तर सरळ आत निघून गेला. जाना, रात्री माझ्यावर हवे तेवढा राग काढ, पण दिवसभर या मेंदूला अजिबात स्ट्रेस देऊ नको, ओके? तिची घरात बसून होणारी चिडचिड समजून त्याने तिला अगदी हळू आवाजात समजवलं आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिचं ते टोमॅटो झालेलं रूप मनात साठवत तो तडक बाहेर पडला. पण त्याचं सर्वांसमोर असं खुलेआम उत्तू जाणारं प्रेम बघून सियाला तर कुठे तोंड लपवू असं झालं. सगळ्यांच्या नजरा तिच्या चेहऱ्यावर यायच्या आधीच तिने पटकन तिच्या रूमकडे पळच काढला. नित्याही आनंदाने तिचा आवरायला निघून गेली. पण आरव मात्र रागाने धुसफुसत तसाच नाश्ता सोडून बाहेर पडला. या कुणाल नामक प्राण्याचा तर जीवच घेऊसा वाटतो मला. बघेल तेव्हा नित्याच्या मागे पुढे करत असतो हा पांढरा बैल. भाईला कोणत्या अँगलने तो चांगला वाटला काय माहीत. नाका तोंडाने तर मी किती हँडसम आहे त्याच्यापेक्षा. तो गटारातला किडा कुठला. आरव एकट्यातच बडबडत कुठे निघाला होता त्याचं त्यालाच माहीत. पण इकडे मेन्शन बाहेर पडलेला अग्नेयच्या गाड्यांचा ताफा कंपनीच्या ऐवजी गोदाऊनकडे चाललेला. खूप महत्वाची टीप लागलेली त्याला. पण तिथेच दुसरीकडे कितीतरी किलोमीटर लांब पुण्यात एका प्रायव्हेट रूममध्ये मोनालिसा नावाचं वादळ त्याच्या आत्याच्या समोर बसलेलं.
तेही कुठल्या तरी गहन संभाषणात गर्क होऊन गेलेल्या दोघी. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेयला सुदेशचा पत्ता लागला असेल का? आणि मोनालिसा अग्नेयच्या आत्याबरोबर असं काय बोलतीये? आणि त्यातही आपले आरव बाबा जे चिडून गेले आहेत ते आता काय करतील? या इतक्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी आहेत माहीत आहे मला, आणि तीच उत्तरं घेऊन मी पुढच्या भागात येत आहे. त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक्स आणि कमेंट्स करून कळवा आणि खूप साऱ्या लोकांना ही स्टोरी शेअर करा. आणि हो, बघून फक्त जाऊ नका यार, सबस्क्राईब पण करूनच सोडा.